डोंबिवली फेस्टिवलचं हे मुख्य प्रवेशद्वार आहे. Buy any books for rupees hundred. Pillow आहे लव, पन्नास रुपयाला आहे. हक्की पिकी दो सौ, कोई भी लो. हाँ,
हा साखरेचा खरवस आहे आणि गुळाचा खरवस.
अच्छा, ये पूरा सेट दो सौ में.
सगळं वेगळं वेगळं आहे काका. एकशे वीस आहे, एकशे पन्नास, एकशे ऐंशी.
कोकम सरबत आहे.
हां हां हां.
ह्याच्यामध्ये तुम्ही सोलकढी बनवा किंवा मच्छी फ्रायला लावा, मच्छी कढीमध्ये टाका. हे कोकणातलं वॅसलीन म्हणतात ह्याला.
नमस्कार मित्रांनो, art pramod ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मी आता आलो आहे Dombivli festival two thousand twenty फोरमध्ये. तर इथे तुम्ही जर बघाल तर माझ्या पाठीमागे डोंबिवली फेस्टिवल, डोंबिवलीमध्ये आगरी आणि कोकण फेस्टिवल चालू आहे. हा फेस्टिवल पंधरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबरपर्यंत आहे आणि ह्याची वेळ आहे संध्याकाळी सहा ते रात्री दहापर्यंत. तर मी तुम्हाला दाखवतो आता आतमध्ये कुठले कुठले स्टॉल्स आहेत ते. चला तर बघूया. तर डोंबिवली स्टेशनवरून बाहेर आल्यावरती इथे बघा तर ह्या इथे समोरच इथे असं ही कमान लावली आहे आणि इथून हे दाखवण्यात आलेलं आहे की जत्रा Dombivli festival two thousand twenty four. ते थोडं पुढे आल्यावरती इथे पण बघा ही अशी कमान आहे, भव्य आगरी आणि kokani mahotsav जत्रा डोंबिवली फेस्टिवल दोन हजार चोवीस. डोंबिवली फेस्टिवलचं हे मुख्य प्रवेशद्वार आहे. बघा इथून आता आपण आतमध्ये जाणार आहोत. डोंबिवली फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये काय काय कार्यक्रम आहेत ते इथे या बॅनरवरती पूर्ण माहिती दिलेली आहे. तर हे बघा इथे आतमा आले आल्यावरती इथे buy any books for rupees hundred, मग टू हंड्रेड आणि थ्री हंड्रेड असा हा बुकचा स्टॉल आहे. हे बघा इथे आतमध्ये आल्यावरती पण असे दोन बॅनर्स आहेत ह्या जत्र जत्रेबद्दलच्या माहितीचे. सौ रुपया कोई भी पिलो आहे लव, हा पण पिलर आहे ब्ल्यू कलरमध्ये. हे कुठलं पण प्रोडक्ट घ्या शंभर रुपये. महाराष्ट्राची अवीट चव खरवस.
खरवस आहे, खरवसचा स्टॉल आहे.
खरवस हां
हा साखरेचा खरवस आहे आणि गुळाचा खरवस आहे. दोन प्रकारे खरवस आहे.
हां हां
तर साखरेचा एकशे वीस रुपये पाव किलो आहे आणि गुळाचा दीडशे रुपये पाव किलो आहे.
हां
आणि शुद्ध हा आणि शुद्ध चिकापासून बनवलेला आहे, केमिकल विरहित खरवस आहे.
अच्छा, एकशे वीस आणि दीडशे. अच्छा अच्छा. आणि हे तुम्ही होम डिलिव्हरी करता का?
होम डिलिव्हरी पण करतात. फोन केलात तर तुम्हाला विश्वास पवारांचा नंबर आहे. हा विश्वास पवारांचा स्टॉल आहे, तर त्यांना कॉल केला तर तुम्हाला घरपोच डिलिव्हरी सुद्धा मिळेल.
अच्छा, विश्वास पवार. हां हां. आणि पण ते तुमचा एरिया कुठ कुठून कुठपर्यंत आहे?
संपूर्ण मुंबई, आपलं कल्याण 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 ठाणे आणि हा ते ऐरोलीला राहणारे आहेत.
अच्छा, मुंबई, ठाणा वगैरे कल्याणपर्यंत, म्हणजे मुंबईला वेस्टर्न साईडपर्यंत पण.
ऐरोली हो, करतात करतात.
अच्छा, वेस्टर्न बोरिवली वगैरे सब उपनगरात वगैरे पण करतात.
हा, फक्त त्यांची अट आहे दोन डबे मागवा.
हां ठीक ठीक आहे. ते म्हणजे मिनिमम दोन डबे वगैरे.
मिनिमम दोन डबे आले तर त्यांना परवडतं.
हां, तेवढी क्वांटिटी असेल तर तुम्ही करता. ठीक आहे.
इथे बघा, हे टी शर्टवरती तुम्हाला पाहिजे ते चित्र ह्यापैकी असं प्रिंट करून मिळतं. फक्त दोनशे रुपयाला आहे ना? आणि पाहिजे ते साईजमध्ये मिळतं ना, एक्स एल एल एम वगैरे. तर हा बघा, खानदेशी खाद्य संस्कृतीचा हा स्टॉल आहे. इकडे आता हे थाली थालीपीठ होत आहेत. दोन भाजणी थालीपीठ दीडशे रुपयाला आहे. मग दोन भाकरी पिठलं ठेचा दीडशेला आहे. दोन भाकरी भरीत ठेचा दीडशे, ते पण दीडशेला आहे. आणि नंतर मग ह्या शेगाव कचोरी पन्नासला दोन आहे, तीसला एक आहे. आणि पुरणपोळी एकशे वीसला आहे ना? हां, पुरणपोळी एकशे वीसला आहे. तर इथे बघा, हे दहा रुपये, वीस रुपये आणि तीस रुपयाला असे सगळे स्टेशनरीज आहेत. इथे हा लेडीज पर्सचा स्टॉल आहे. इथे हा लेडीज ब्युटी प्रोडक्ट्सचा हा स्टॉल आहे. कितने का है? मतलब सब अलग अलग प्राइस है क्या?
हाँ, ये हंड्रेड का है, इधर फिफ्टी का है.
अच्छा, हंड्रेड, ये बाजू फिफ्टी.
Hundred fifty.
ये क्या करवंद बोर वगैरह सब है क्या?
हाँ, चिनिया बेर है, कैरी है, खजूर बेर है,
खटाई खटाई मसाला कैरी.
खजूरी बेर.
कितने का आता है कम से कम?
बीस का, तीस का.
बीस का, तीस का आता है. अच्छा, ये की चेन्स कितने का है?
डेढ़ सौ, दो सौ, ढाई सौ.
अच्छा, सब अलग अलग प्राइस है क्या? इथे असे हे इमिटेशन ज्वेलरी लेडीज लोकांचा हा स्टॉल आहे. या इथे बघा, हे झुमके आहेत, हेअर बँड्स आहेत आणि मग क्लचर वगैरे सगळं आहे. तर बघा, हे लेडीज इमिटेशन ज्वेलरीचा हे आहे. ये झुमके कैसे ये गोल्डन कलर के?
पन्नास रुपये वाला.
पन्नास रुपयाला आहे.
वन फिफ्टी है.
इथे हे खेळण्याचा हा स्टॉल आहे.
वाले हा तीनशे आणि हा चार एकशे वीस, चारशे.
कितीला आहे सगळे?
सगळं वेगळं वेगळं आहे काका. एकशे वीस आहे, एकशे पन्नास, एकशे ऐंशी.
अच्छा, सगळे वेगवेगळे आहे. कैसा है ये? कितने का है? साठ का एक, सौ का दो. और ये बिस्किट्स सेम ना, साठ का एक, सौ का दो. हे मंगलम मुखवासचा हा स्टॉल आहे. कैसा है मुखवास?
ठीक है, सौ ग्राम अस्सी.
अस्सी का सौ ग्राम. अच्छा, और ये अचार कितने का है?
सौ का पाव.
राजस्थानी होममेड पिकल सौ का. अच्छा, हंड्रेड का पाव है. हे मुरुती आदिवासी आयुर्वेदिक हर्बल हेअर ऑइलचा हा स्टॉल आहे, कर्नाटक का. अच्छा, हक्की पिकी.
ये नीलांबरी,
आदिवासी नीलाम. आदिवासी नीलम.
ये बॉटल कितने का है?
ये आठ सौ पड़ेगा.
ये आठ सौ.
हाँ, ये सबसे छोटा वाला तीन सौ का है.
ये छोटा कितने का है? ये कित ये तीन सौ का.
हाँ,
अच्छा, अरे
ये पंद्रह सौ का है, डिस्काउंट करके बारह सौ में देगा, आधा रेट.
अच्छा, ये बारह बारह सौ में. अच्छा, और ये सब क्या है?
ये नया बाल उगाने के लिए होता है, जो बाल पतला हो जाता है, गंजापन रहता है, उसके लिए.
अच्छा, नया बाल. अच्छा अच्छा, तो नया बाल उगाने के लिए.
हाँ, मसाज ऑयल है दर्दों के लिए, पेन किलर.
और ये लाल में ये क्या है? अच्छा, दर्द के लिए. ये कितने का है बोतल?
ये ढाई सौ पड़ेगा.
ढाई सौ का है. अच्छा, आप होम डिलीवरी करते हैं क्या? ये नंबर पे कल ये नंबर पे कांटेक्ट किया तो कुरिअर से भेजेंगे ना, मतलब ऐसा होतं.
हाँ, कोरियर से भेजते हैं. हाँ,
ठीक आहे, तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही होम डिलिव्हरीसाठी ऑर्डर करू शकता. असा लेडीज इमिटेशन ज्वेलरीचा स्टॉल आहे. इथे पण झुमके आणि हेअर बँड्स, क्लचर वगैरे सगळं आहे. इथे पण हा मिठाईचा स्टॉल आहे. सुतरपेणी कैसा है ये? सत्तर का पाव है. और आगरे का पेठा पन्नास पाव. इथे S V M enterprises acupressure health care प्रोडक्ट्सचा हा स्टॉल आहे. हे असे हेल्थ केअर प्रोडक्ट्स आहेत. सँडल्स ले आणि मोजरी वगैरे चप्पल्सचा हा स्टॉल आहे. कितने का है? सब फ्लॅट रेट दो सौ. हा अवतिक्षा कलेक्शन्स कोरियन ॲक्सेसरीजचा हा स्टॉल आहे.
जसे तीनशे, अडीचशे, साडे हां, ज्याचे त्याचे वेगळे वेगळे, दीडशे, दोनशे.
अच्छा, वेगवेगळी किंमत आहे. अच्छा अच्छा अच्छा. हम्म. तर ह्या विद्या मसालेचा स्टॉल आहे. तालुका कंपोस्ट कोंडे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी आणि डोंबिवली वांगणी वांगणीचा.
वांगणीला
तर हे आपल्या प्रोडक्ट्सबद्दल सा सांगतील.
प्रोडक्टबद्दल सांगायचं झालं तर आपल्याला मालवणी खाजा आहे बघा. आपला आपल्याकडनं आपला सगळा माल कणकवली, कुडाळ, सावंतवाडीपासून सगळा माल आपला येतो.
अच्छा.
आम्ही जरी मुंबईला राहिलो तरी सगळे प्रोडक्ट आपले कोकणातले आहेत. शेंगदाणा लाडू आहेत गुळातले, हे शेव लाडू आहे,
हां हां, हे गुळाचं. हां हां.
हे बुंदी लाडू आहे, हे खडके लाडू आहे, ह्याला खडके लाडू म्हणतात गावच्या पद्धतीने.
हं, हं. हं, हं. हां हां.
हे सगळे आपले गुळातले आयटम आहेत सगळे.
अच्छा
त्याच्यानंतर आपण वळूया बघा फोंडा घाटातलं ओरिजिनल मध आहे.
अच्छा. हं, हं, हं.
हे आपल्या मालवणी स्टॉलशिवाय ते हे कुठेही ओरिजिनल मध तुम्हाला मिळणार नाही. मध जर ओळखायचं असेल तुम्हाला तर ते बाटली कधी पण उलटी करायची, त्याचा बुडबुडा वर जाणार.
हां हां हां. हां हां.
हा बघा बुडबुडा वर चाललाय, त्याचं इथं तार लागली पाहिजे.
हां हां हां. अच्छा अच्छा.
टिंब म्हणजे इथं तार लागली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गूळ, साखर किंवा खजूरचा रस मिक्स असेल तर तुमचा हा तळ भरलेला असणार.
हां हां.
हा तळ बघा रिकामी आहे, म्हणजे समजून जायचं एकदम ओरिजिनल फोंडा घाटातलं मध आहे.
हां हां हां. ओरिजिनलमध्ये आहे. हां हां हां.
एक जांभूळ ज्यूस आहे.
हां हां.
आता डॉक्टरकडे समजा आपल्याकडे कोण शुगर पेशंट असला तर डॉक्टर पण हात वर करून यांच्याकडे बोट टाकतात की आता जांभूळ पावडर घ्या किंवा जांभूळ रस घ्या.
अच्छा. हं, हं.
तर आपल्याकडे जांभूळ ज्यूस आहे आपल्याकडं. दोनशे वीस रुपये प्राईज आहे त्याची, पण एकदम तुमचे पैसे वसूल.
हां. अच्छा. हां.
गावठी कोकम आगळ आहे.
हां हां.
हे सगळं मालवणचं आहे आपलं.
हां.
ह्याच्यामध्ये तुम्ही सोलकढी बनवा किंवा मच्छी फ्रायला लावा, मच्छी कढीमध्ये टाका, काय राग मानणार नाही.
हां हां.
कोकम सरबत आहे.
हां हां.
हे एवढं घट्ट आहे की त्याच्यात एक पेला तुम्ही स- सरबत घेतलात तर सहा पेले त्याच्यात पाणी टाकायचं.
कोकम. हां हां.
त्याच्यामध्ये मीठ, जिरा पावडर वगैरे सगळं मिक्स आहे. हे कैरीपणे आहे.
कैरीपन्ना, अच्छा.
हा, जे आपण उन्हाळ्यातनं सरबत म्हणून किंवा गारवा म्हणून पितो, हे कैरीपणे आहे.
हां हां. हां हां. हां हां.
आपला जी साखर वगैरे चालत नाही त्याला आवळा रस आहे हा.
हां हां.
हे मुठियाला आहे, मुठियाल हातात घ्या.
मोठ्या. हं.
हे कोकणातले वॅसलीन म्हणतात ह्याला. त्यांचे होठ फुटतात, हातापायांना जळजळ होते, पायांना भेगा पडतात किंवा कोणाला मूळ व्याधीचा त्रास असला त्याला ते चपातीला लावायचं.
हां. हां हां. बरोबर.
थोडं कट करायचं, नॉर्मल गरम करायचं, त्याच्यातनं तेल आपोआप येणार.
हं, हं. हं, हं, हं.
एकदम आयुर्वेदिक आहे. लहान मुलांना भूक लागत नसेल, चपाती वगैरे किंवा खात नसेल तर त्याला लावून द्यायचं. हे गावठी कोकम आहे, ते बघा, हे पॅकेट आहे.
कोकम. हां हां हां. अच्छा.
कस्टमरला आम्ही आधी टेस्ट देतो, खात्री करतो, आवडलं तर घ्या.
हां. हां हां.
कस्टमरला आवडतात बिंदास, आपल्याकडे रिस्पॉन्स चांगला आहे.
बरोबर.
जे माझ्यासारखे येडे असतात, ज्यांना काहीतरी वेगळं खायची इच्छा असते, त्यांच्यासाठी आम्ही खीर शेव घेऊन आलेलो आहे.
अच्छा. आंबा खीर शेवया. अच्छा.
एकदम मस्त व्यवस्थित.
हां हां.
हे मे मेथी लाडू आहेत बघा, गुळातले बनवलेले आहे गुळातले.
ते मेथी लाडू. गुळातले.
हा, गुळ साजूक तुपामध्ये.
कितीला आहे ते?
हे शंभर रुपये पॅकेट आहे पाव किलोचं.
अच्छा. हां हां.
आता ही बघा कुळीत पिठी.
अच्छा, कुळीथ पिठी आहे ही.
हा, ह्याला गावाला आपण पिठलं म्हणतो, मा कोकणाच्या भाषेमध्ये त्याला पिठलं म्हणतात किंवा को- कणकवली कुडाळ साईडला याला पिठी म्हणतात.
हां. पिठी, हां.
मसाला पिठी आहे.
ही मसाला पिठी, अच्छा.
हा, दोन्ही फ्लेवरमध्ये आहे. ही आमच्या पद्धतीत बनवलेली आहे.
हां. हां.
त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या, चवीपुरती मीठ टाकायचं, काम झालं तुमचं.
हां.
ही तुमच्या पद्धतीत बनवायची, मालवणी पद्धतीत.
अच्छा. अच्छा, मालवणी म्हणजे ते. अच्छा.
हे कोंबडी वडे पीठ आहे, जे काळ्या वाटाणे उसळीबरोबर खातात, काय काय वडे सागोती बोलतात, चिकन वडे आपण इकडं बोलतो, त्यांच्यासाठी एक नंबर.
हां हां. हां हां. हां हां. हां हां.
चौदा ते पंधरा घटक टाकलेले आहेत.
हां.
चवीपुरती मीठ टाकायचं, कोमट पाण्यामध्ये मळायचं, अर्धा तास ठेवायचं, तेलावर किंवा पाण्यावर थापायला घ्यायचं, उचलण्या एवढे जाड ठेवायचे आणि तेलात तळायचे.
हां हां. बरोबर.
दोन दिवस तुमचे वडे नरम राहतात.
हां.
हे घावण पीठ आहे.
हे घावण पीठ. हां हां.
हा, काय काय लोकांना इकडं जमत नाही, कुठल्या तव्यावर येत नाही, ते आमच्या कुठल्याही तव्यावर येणार तुम्हाला.
हां हां हां.
दुसरी गोष्ट, ते एकत्र होत होणार नाही. काय काय लेडीज लोकांना ते एकत्र होतात म्हणून ते घावणे बनवायचे लोकांनी सोडून दिलेले आहेत.
हां हां. बरोबर.
हे आमचं कुठल्याही तव्यावर बनवा, सहा मिनटं त्याला झाकण ठेवा, जाळी आलीच पाहिजे.
हां हां हां.
हे डांगर पीठ आहे, ओरिजिनल डांगर पीठ.
हां. डांगर पीठ.
हा, ह्याच्यामध्ये कांदा, टॅमॅटो.
हां हां.
आता मी जे माझ्याकडनं घेतात त्यांना सांगतात पाण्यामध्ये मळायचं, हे करायचं नाही, मिक्स करायचं नाही. त्याचा ताकामध्ये जर मिक्स केलात तर त्याची चव आणखीन अप्रतिम.
हां हां. वेगळी येते.
मसाला आहे बघा.
हां हां.
इकड इकडं तुम्हाला मार्केटमध्ये घ्यायला गेलात बडीशेप आणि फक्त धने भेटतील.
हां हां. बरोबर.
ह्याच्यामध्ये त्रिफळ, खसखस वगैरे सगळं आहे. त्रिफळ, खसखस, दगडफूल वगैरे ए टू झेड गरम मसाला याच्यामध्ये मिक्स आहे.
हं, हं.
त्याचा कलर बघा आणि त्याचा जाडपणा बघा.
हं. हं. हं, हं, हं.
ह्या डंकावर कुटलेला आहे.
बरोबर. हां
इथं मशनीमध्ये कुटतात, त्याच्यामुळे तुम्हाला पूर्ण पावडर मिळते.
हां हां
त्याच्यानंतर हा घाटी मसाला आहे बघा, कांदा लसूण चटणी पण म्हणतात, काय लोक घाटी मसाला म्हणतात.
हां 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 काश्मीरी मिरची मसाला, मिरची पावडर.
काश्मीरी तिखट आहे हा, काश्मीरी लाल तिखट आहे बघा, ओरिजिनल एकदम.
हां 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 लाल तिखट.
हे इकडचे लोक फक्त तुम्हाला कलर मारून देतात, हे तुम्ही थोडं जरी टाकलात तरी कलर आला पाहिजे.
हां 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 बरोबर. एक तर ते ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट केलं तर तुम्ही होम डिलिव्हरी करता का?
होम डिलिव्हरी फ्री होणार कधी या जत्रेमध्ये आम्ही लोक असतो.
हां हां
जर तुम्हाला कुठलेही वस्तू लागले, प्रोडक्ट लागले तर फोन करा, होम डिलिव्हरी फ्री असते आम्हाला.
हां हां फ्री. पण मुंबई, ठाणा वगैरे सगळीकडे कर, प पनवेल बिनवेल वगैरे पूर्ण मुंबईमध्ये कुठेही, विरार.
जर जास्त सगळीकडं सगळीकडं पूर्ण मुंबईमध्ये होतं. क्वांटिटी क्वांटिटी तुमची जास्त असली तर तुम्हाला घरपर्यंत येऊन देणार. जर पाचशे सातशेची असले तर तुमचं रेल्वे स्टेशन जिथं जवळ आहे त्या रेल्वे स्टेशनपर्यंत तुम्हाला आम्ही आणून
हां हां रेल्वे स्टेशनला देणार ते. अच्छा अच्छा. तर ठीक आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून म्हणजे ते होम डिलिव्हरीसाठी ऑर्डर करू शकता.
कॉन्टॅक्ट करा. हां हां.
इथे हा शंघाई पाणीपुरीचा हा स्टॉल आहे. इथे बघा पाणीपुरी, रगडा पॅटीज आणि हे सगळे फूड डिशेस आहेत. इथे वेगवेगळ्या प्रकारचे हे सगळे असे पॉपकॉर्न्स आहेत. ते हा आगरी कट्ट्याचा स्टॉल आहे. इथे बघा हे सगळे असे डिशेस दाखवलेले आहेत. इथे बघा बांगडा फ्राय होत आहे. बांगडा कसा आहे? शंभरला आहे. इथे हा एकता सुपर सॉफ्टी आईस्क्रीमचा हा असा स्टॉल आहे. हा जय महाराष्ट्र फास्ट फूड कॉर्नरचा हा स्टॉल आहे. हे दाबेली कैसा आहे?
वीस रुपये.
वीस. हे मसाला पापड कैसा आहे? कितना? पन्नास रुपये. इथे बघा हे टेम्पर्ड ग्लास, गोरिला ग्लासचा हा स्टॉल आहे. इकडे तुम्हाला पन्नास रुपये आणि शंभर रुपयामध्ये असे हे टेम्पर्ड आणि गोरिला ग्लास मिळणार. फेमस जुहू बीच कालाखट्टा हे सगळे सरबताचा हा स्टॉल आहे. कितने का है एक ग्लास? हाँ, तीस रुपया. सरबत गोला आहे. अच्छा, बर्फ का गोला. हा फेमस जुहू बीच मॉकटेल हाऊसचा हा स्टॉल आहे. तर इथे सगळे हे प्राइजेस याचे दिलेले आहेत. हे बघा इथे असे हे सॅम्पल्स ठेवलेले आहेत. हा इथे होम प्रोडक्ट्सचा स्टॉल आहे.
करने
अच्छा, ये पूरा सेट दो सौ में और ये कंघी साफ करने का है क्या?
दो सौ में ये साफ करने।
अच्छा, कितने का में ये?
ये तीस का एक है, पचास का दो है।
अच्छा, तीस का एक, पचास का दो. इकडे बघा हा एकता दिल्ली कुल्फीचा हा स्टॉल आहे. और कोई भी कुल्फी लो बीस रुपया.
मलाई कुल्फी एक.
मलाई कुल्फी आहे. इथे हा पोटॅटो ट्विस्टर स्प्रिंग मैसूर स्पेशलचा हा स्टॉल आहे. इथे बघा हे पोटॅटो ट्विस्टर फ्राय होत आहे. कितने का है पोटॅटो ट्विस्टर?
Eighty rupees.
Eighty rupees का आहे. हे बघा इथे हा असा पोटॅटो ट्विस्टर आहे.
इथे हा गेम झोन आहे, बॉल थ्रो करून ग्लास पाडायचे. या इथे पण हे गननी शूट करून मॅच बॉक्स खाली पडवायचा असा हा गेम आहे. तर ते मॅच मॅच बॉक्सच्या खाली जे काही ठेवलं असेल ते तुम्हाला गिफ्ट म्हणून मिळेल. तर इथे हा मेरी गो राऊंड आहे. तर हे बघा, मनोरंजन रिंग खेलचा हा स्टॉल आहे. पन्नास रुपयाला दहा रिंग्स मिळणार, तुम्हाला दहा चान्स मिळणार थ्रो करून बरोबर ते रिंग्स तिथे जाऊन बसल्या पाहिजेत. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा डो डोंबिवली महोत्सव जो पंधरा नोव्हेंबरपासून चोवीस नोव्हेंबरपर्यंत आहे आणि याचं टायमिंग आहे संध्याकाळी पाच ते रात्री <clears throat> दहा वाजेपर्यंत. तर हा व्लॉग जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.